नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आशा व गटप्रवर्तकांचे आझाद मैदानावर आक्रमक आंदोलन सुरूच. मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ लागला तर आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. महाराष्ट्रातील हजारो आशा व गटप्रवर्तक ताईंनी शासनाने केलेल्या घोषणेची अंमलबजावणी करा, मानधनवाढीचा शासन निर्णय घ्या, यासाठी शहापूर ते मुंबई लॉंग मार्च काढला आहे. ठाणेमध्ये मुख्यमंत्री साहेबांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा. दोन दिवस महामुक्काम केला आणि अकरा तारखेपासून आझाद मैदानावर येथे धरणे आंदोलन सुरू आहे. धरणे आंदोलनाचा आज चौथा दिवस असून महाराष्ट्रातील कोरोना काळात जीवाची बाजी लावून काम करणाऱ्या आरोग्य खात्यातील आशा व गटप्रवर्तक मात्र सरकारच्या नऊ तारखेला मुख्यमंत्री साहेबांसोबत वीस मिनिट महाराष्ट्र आशा व गटप्रवर्तक प्रति समितीची बैठक झाली. बैठकीमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी येत्या कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये चर्चा करून निर्णय घेऊ असे सांगितले. त्यात निर्णयाला किमान दहा दिवसाचा वेळ मागितला, परंतु महाराष्ट्रातल्या आशा व गटप्रवर्तक अत्यंत संतापलेले आहेत, कारण तीन महिन्यांपूर्वी आंदोलन केलं तेव्हा सरकारच्या शब्दावर घोषणेवर विश्वास ठेवून संप मागे घेतला होता, परंतु तीन महिने उलटून गेले तरी अद्यापही शासकीय आदेश निघाला नसल्याने आशा व गटप्रवर्तकांच्या प्रतिक्रिया तीव्र आहेत. जोपर्यंत शासन निर्णय होणार नाही तोपर्यंत आम्ही इथेच बसणार. ज्या दिवशी शासन निर्णय आमच्या हातात मिळेल त्या दिवशी आम्ही माघार घेऊन त्या दिवशी आम्ही माघार घेऊन घरी जाणार असा ठाम निर्धार केला आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या आझाद मैदानात मुंबई येथे हजारोंच्या संख्येने महाराष्ट्रातील आशा आंदोलन करीत आहेत. या आंदोलनाचे नेतृत्व D L Karad, M H Shaikh, K R Raghu, R Mighty Irani, Ujjwala Padalkar, Archana Ghugare, Hanumant Koli, Rajendra Sathe आणि सिद्धराम उमरानी हे करीत आहेत. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच आहे आणि सर्वांचेच याकडे लक्ष हे लागलेले आहे की सरकार नेमकी आशा सेविका ताईंबद्दल नेमकी निर्णय हा केव्हा घेणार याकडे सर्वांचेच लक्ष हे लागले आहे. आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील माझ्यापर्यंत, मी नक्कीच तुमच्यापर्यंत हा पोहोचवण्याचा प्रयत्न हा करीत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल, जर का तुम्ही एक आशा सेविका व गटप्रवर्तक असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी आणि जी आर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.